हे कडूनाळ आहे फुटाणा संडासाठी. कडूनाय आपले डायबिटीज व हडीताप 52 प्रकारचे आजार. काट्याथोर तुमचा आपलं मुळव्याधसाठी चांगला आहे. आणि ही काटसावरी कंद हा खूप शक्तिवर्धक आहे.
हे
हा पैलवानी लोक वापरता याला सकाळी जेवणामध्ये जेवणाच्या व्यायाम केल्यानंतर त्याचे चकत्या करून खायचे सुकून, हा सुकून.
सुकून.
ते अश्वगंध ज्याला आस आस म्हणता, आस म्हणजे आसक्ती, हा आसक्तीचा कंद आहे. हा बुद्धी शांत ठेवते आणि शक्ती. आश अश्व, अश्व म्हणजे घोडा, घोड्याच्या गतीने चालणारा ताकदवाला.
सफेद आहे का? सफेद वेगळं असते का?
हा पांढरा वेगळा असते, त्याच्यात 2-3 प्रकार, निळा पांढरा असे 2-3 प्रकार आहे. हा नागार्जुन वेल आहे. या नागार्जुन वेलाचं महत्त्व असं आहे की हा नागार्जुन म्हणजे ब्लॉकेज ॲसिडिटीसाठी रामबाण उपाय. आणि हा नागार्जुन आगेमोह चावल्यास याला खायचं म्हणजे तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही, उलट्या होणार नाही किंवा अंगात दाह होणार नाही त्याच्यासाठी. ही आहे आपली हरणखुरी. या हरणखुरीचा उपयोग जीवनामध्ये म्हणजे अधपतन, शीघ्रपतन, स्वप्नदोष आणि संडास विकारावर आणि शक्तिवर्धक असा त्याचा उपयोग. उन्हाळ्याचे औषध, ह्या उन्हाळ्या ऊन आता भविष्यामध्ये येणाऱ्या काळात ऊन खूप तापणार आहे, तर याच्या पंचांग तुम्ही घेऊ शकता किंवा मुळ्या घेऊ शकता. याला मुतखडाही पडते याला, याच्या मुळ्याने 4 mm, 5 mm, 6 mm पर्यंत मुतखडाही पडते. याला म्हणतात उन्हाळ्याचे औषध. गोखरू वातविकारावर आणि पित्तविकारावर चालते. तसेच गोकर्णी, हा गोकर्णी स्मरणशक्तीसाठी आणि खास म्हणजे माता भगिनी ज्यावेळेस त्यांना प्रसव वेदना होतात आणि त्रास होतो जास्त, त्यावेळेस याच्या मुळ्या आणि याचा अर्क पाजला म्हणजे प्रसव वेदना थांबून जातात आणि डिलिव्हरी सुखरूप होते. हे कडूजिरं, या कडूजिऱ्याचा उपयोग गाई नाही, वास घ्या ना तुम्ही साहेब.
गांजरगावात मी सांगून राहिलो, दिसते गांजरगाव.
असं दिसते म्हणणं आहे. आणि या लहानपणी भीतीचं झाड म्हणत होते.
तर हा कडूजिरं जनावराला जर ब्लडिंग झाली, दांड पडला, त्याच्यासाठी फार एकदम चांगला आहे ते. आणि हे बोपली, ही वातासाठी हितकारक आहे. तसे हे भाजी आहे. हा रेठा, हा रेठा आणि रानद्राक्ष वेल.
द्राक्ष, रानद्राक्ष.
तर हा रानद्राक्षाचा बी त्याचा कंद जर आपण ठेचून जनावराला किंवा आपण स्वतः जर पिला तर आपल्या संडास व अतिसार थांबते. हे आहे कस्तुरी भेंडी.
ही जी कस्तुरी भेंडी आहे हे डायबिटीससाठी चालते आणि जे जे लोक चाचणीयुक्त भाकरी करतात खाण्यासाठी, फार विषारी असते थोडी आहे, तर हिचा उपयोग खास म्हणजे डायबिटीज आणि भाकरी खाण्यासाठी होतो.
हम्म. हो काय? हम्म.
म्हणजे याची चाचणी ना भाकरी बनवल्या जातात.
हम्म.
हे तोंडली वेल आहे, शेतामध्ये हे तोंडलीचे वेल लावले, हे तोंडली आहे, हे तोंडली आपली भाजी.
त्या तोंडल्या भाज्या.
हां, आणि ह्या शेवड्यात दूध शेवड्या म्हणतात, याचा आपल्याला शतावरी म्हणून उपयोग होते, याचा शतावरी शक्तिवर्धक. हां, आणि कोणतं हा हे कडूनाय, नाय खाय निरोगी राय, जुन्या लोकांची म्हण होती, नाळ खाय नाय खाय निरोगी राय, म्हणून निरोगी जो नाळ खाईल तो निरोगी राहील.
ते कुठं निघते मग ते?
हे शेतामध्ये जंगलात कुठेही आढळते तुम्ही आपल्या भागात. नाळ खाय डायबिटीससाठी एकदम प्रभावी, एकदम जबरदस्त आणि आरोग्य चांगलं आणि कडू लागते, खूप जोरदार आहे ही वस्तू. आणि हा वरईकंद आहे, हा वरईकंद आहे, हाही शक्तिवर्धक आहे, पैलवानी लोक खातात.
हम्म.
याच्यात 2-3 प्रकार आहेत.
हम्म.
हां, तर ही शतावरी गाईला आईला हे दुधासाठी फार चांगलं आहे आणि हाही शक्तिवर्धक आहे. आणि हा गुळवेल आहे, गुळवेलाचा उपयोग खास म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट कावीळ, कावीळ तुमचा वात,
टायफाईड, टायफाईड.
टायफॉइड
हम्म.
याच्यासाठी महत्त्व आहे. आणि वातासाठी तुम्ही यांना 15 ml शहद घ्यायचं आणि याचं सत्व बनायचं आणि सोबत घ्यायचं. वातासाठी खूप जबरदस्त आहे, वात, ताप,
हम्म.
कावीळ याच्यासाठी. आणि ही रानभाजी आपली हे अंबाडी आहे, हे रान अंबाडी आहे, हे समजा आपल्या भागामध्ये फार कमी आढळते, तर हिची भाजी फार सुंदर आहे.
आंबाडी. आंबाडी एक वेगळी आणि हे रान आंबाडी वेगळी.
हा हा, रान अंबाडी ते तिकडे सापडते तुम्हाला अंबाडी समोर.
साधी अंबाडी.
साधी हे रान
आणि ही भाजी आहे पोळीची भाजी, काय म्हणताय हो?
वावडिंग.
वावडिंग.
वावडी.
ही इतकी वरणामध्ये तुम्ही टाकली ना तर इतकी जबरदस्त भाजी लागते हिची की हिच्यासारखी चोपडी भाजी कुठलीच नाही येणार. एकदम सुंदर आणि अप्रतिम चव.
हा.
हा, अप्रतिम चव. आणि हे तर प्रत्येक शेतात लावले गेली पाहिजे.
हा.
याचे काही लोक भजे किंवा धिंडे किंवा काय ते हे का याच्यासाठी वापरतात.
काय नाव काय त्याचं?
हा, वावडिंग किंवा याला पोळीची भाजी म्हणतात.
वावडिंगचा वेल असतो.
आपल्या वेल असते, मी खाऊ शकतो.
वावडी.
वावडिंगचा वेल आहे तो.
आणि साध्या भाजीमध्ये पालकासारखी वापरू शकता.
वावडी.
ही भाजी इतकी जबरदस्त आहे की या भाजीसारखी भाजीची चव कुठल्याच भाजीत येत नाही.
मग हे लावलेली आहे की
लावलेली आहे, हे लावलेलं आहे, हे शेतामध्ये लावलेलं आहे.
ते बी भेटत असेल ना, बी भेटत असेल ना.
हां, बी भेटते ना, तुम्ही मला माझ्याशी संपर्क करा, मी बियाणं देतो तुम्हाला. याच्यातलं कुठल्याच बियाणं देतो मी.
हा, ही भाजी एकदम जबर. हे चिडी बी आहे.
ते शतावरी सांगला तुम्ही, ते म्हशीच्या दूध वाढीसाठी चांगलं आहे का?
हे आपल्या वातासाठी, दूध वाढीसाठी. हा, म्हशीचं दूध वाढते, गाईचं.
शतावरीच काय?
हा, शतावरी, शतावरी, शतावरी कल्प माहीत आहे ना? शतावरी कल्प, अश्वगंध, नागार्जुन भ्ररस, असे असे नाव असं, त्रिफळा गुग्गुळ, हे जे नावं आहेत ह्या नावातले आहेत, या वस्तू आहेत.
याच्यापासून बनलेलं आहे ते, याच्यापासून बनलेलं आहे.
हा, ह्या नावातून वस्तू आहे. आता हे लाजवंती, लाजवंती म्हणजे ही लाज राखते माणसाची, समजून घ्या तुम्ही. लाजवंती
घ्यायची कशी?
ते याचा काळा घ्यायचा ना, काळा घ्यायचा.
काढा घ्यायचा कायच्यासाठी? सगळ्याच गोष्टीसाठी आयुर्वेदिक म्हणजे पौष्टिक आहे.
समजले? समजले? लाजवंती लाज राखते.
लाज लाज वाचवते माणसाची, समजून घ्या तुम्ही.
आणि ते ते हात लावला की हे होते, त्याला काय म्हणतो आपण?
तेच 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 तेच,
ते नाही काय?
लाजाळू.
हा तेच, हा.
लज्जालू पण नाव आहे तिचं. लाजाळू, लज्जालू.